Hello everyone, welcome back to my channel. तर या महिन्यामध्ये जे आपल्याला लाडक्या बहिणीचे 1500 रुपये मिळाले त्याचं तुम्ही काय केलं, मी काय काय केलं ना, हे जसं जसं माझं पार्सल येईल तसं तसं तुमच्याबरोबर शेअर करते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हे 3 टी शर्ट मागवले आहेत, जे की मला किती रुपयाला मिळालेत ना मी या व्हिडिओच्या तिथे तुम्हाला मेन्शन करेन, कारण की प्रत्येक पार्सलची प्राईज मी लक्षामध्ये नाही ठेवलेली. त्यातला हा एक आहे आणि मी माझ्यासाठी एल साईजचे टी शर्ट मागवलेले आहेत. हे तिन्ही कॉम्बो होतं, त्यातला हा एक आहे ब्लॅक आणि सगळ्यात चांगलं म्हणजे जसं की मी सांगते आतून पूर्ण ओव्हरलॉक आहे, कापड क्वालिटी सुद्धा चांगली आहे, फिटिंग चांगलं आहे, सिलाई चांगली आहे. हा आहे ग्रीनिश ब्लू लाइनिंगचा, त्याचबरोबर हा आहे ब्लॅक आणि हा आहे रेड. तर हे 3 टी शर्ट मागवले. आणि नंतर आहे ही कुर्ती जी 183 रुपीजची आहे. त्याला खाली बॉर्डरला सुद्धा अशी लेस आहे, इथे पॅच आहे लेसचा, हातला सुद्धा आहे आणि फुल इनसाइडला असं प्रकारचं ओव्हरलॉक आहे. तर ही मी एक घेतली कुर्ती, ही मला फिटिंग करायची, एल साईजची, लूज होते मला फिटिंग करायची. त्यानंतर घेतलेला आहे हा प्लाझो आणि हा प्लाझो मी शॉर्ट कुर्तीसाठी घेतलेला आहे. थोडासा ट्रान्सपरंट आहे, तर यातून जी शॉर्ट्स असते ना व्हाईट कलरची, जी आपल्या गुडघ्यापर्यंत येते, ती घातल्यावरती तुम्हाला हे बाहेर घालायला सुद्धा ओके. तर ही आहे 273 रुपयाची आणि ही कसं दिसते ना हे मी तुम्हाला आता दाखवते. तर चिकन करी वगैरे जे शॉर्ट कुर्ती आहेत ना त्याच्यावरती हे अशा प्रकारचे तुम्ही प्लाझो घातले तर छान दिसतील. हे जीन्सवर ते ॲक्च्युली छान दिसत नाही, प्लेन असतील तर जीन्सवर छान आहे, पण जो अशा प्रकारचा वर्क आहे किंवा पूर्ण चिकन करीचं वर्क आहे त्याच्यावर तुम्ही ब्लॅक म्हणजे जे वर्कचा कलर असेल त्याप्रमाणे तुम्ही प्लाझो घालू शकता. आणि पहा हे किती छान दिसते.
आता ही कुर्तीसुद्धा 183 रुपयाची आहे. जी मी तुम्हाला यापूर्वी कुर्ती दाखवली ना, ती मागवताना ही कुर्ती आली होती, पण ही मला आवडल्यामुळे मी ही सुद्धा ठेवली आणि पुन्हा दुसरी कुर्ती मागवली. तर मळखाऊ ज्यांना कपडे आवडतात, ओबडधोबड किचनमध्ये काम करायला आवडतं, त्यांच्यासाठी ही कुर्ती एकदम परफेक्ट आहे. पॅच असल्यामुळे मलासुद्धा ही व्हिडिओसाठी आवडली. हिलासुद्धा आतून पूर्ण ओव्हरलॉक आहे. आणि हां, हे जुलै महिन्यातील जे 1500 रुपये मिळाले होते ना त्याची शॉपिंग आहे. तसेच इथे बाळासाठी मागवलेले आहेत मी 3 टी शर्ट आणि शॉर्ट्स. तर हे कॉर्डसेट जे आहेत ना हे 256 रुपयाला मला 3 मिळाले आहेत. तर याची क्वालिटी छान आहेत, तसेच याचे डिझाईन वगैरे छान आहेत, कलर ह्याचे जात नाहीत, त्यामुळे भरपूर दिवस घातले तरीही चालेल, पण लहान मुलांना किती दिवस बसतात कपडे. तर हे 3 सेट आलेले आहेत 256 रुपयामध्ये.
त्याचबरोबर इथे मी दारासाठी सुद्धा एक तोरण मागवलं, कारण की आता मला घरी बनवायला टाईम मिळत नाही आहे. ॲक्च्युली मी स्वतः मटेरियल सिलेक्ट केल्यानंतर आपण जे बनवतो ना ते वेगळं आणि असं नितीशला सांगणं, त्यांना मटेरियल आणणं यात खूप फरक पडणार, म्हणून मी हे सरळ ऑनलाईन मागवलं आणि हे मला मिळालं 288 रुपयाला मिशोवरती. आजच्या पूर्ण व्हिडिओमधली सगळी शॉपिंग मी मिशोवरच केलेली आहे.
तर ही होती माझी पूर्ण शॉपिंग. तुम्ही काय काय केलं नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.